तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल. परळीतून मुंडे कुटुंब निघलं ते तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येड घालत होता. या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो एका अंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे खेळतो. एक लेक बाळ आपल्या आणि त्या आईबापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना. आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असेल? सोन्यासारख्या लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली. या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता, यासाठी निघू नका हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात पाच ते सहा चक्रा मारल्या. सह्याद्री वर्ष वर्ष त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून.